लाख फाईल ह्या बडतर्फ झालेल्या आहेत. कशाच्या? असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. कशाच्या? लाडक्या बहिणीच्या. त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल तुमचा नंबर लागू नये तर प्रामाणिकपणे भजन करा, है की नाही? भजन करा. हे भजनाचा आनंद महिला मंडळी सारखा कोणच घेत नाही महाराज. ह्या तुकाराम महाराजाचे अभंग कमी म्हणतात आणि मनाचे अभंग जास्त म्हणतात. मी त्या आम्ही ज्ञानोबारायाकडून पंढरपूरला चालत असतो. एक वेळेला एका बाईचं भजन ऐकलं मी, काय अभंग होता तिचा. ती काय म्हणली माहितीये का? ती म्हणायची, अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, आणि घेतला मोबाईल लावते तुला फोन.
क्या बात है.
मी म्हणलं दुसरं चरण काय आहे? दुसरं चरण. तिनं दुसरंही चरण म्हणली. ती म्हणली तुझी रलायला आठवण येते म्हणून तुला मी मिस कॉल देती. देवाला मिस कॉल देती का तू? अवघड आहे मा. आणि हे गिराईक असं आहे, कोणाचंच ऐकत नाही. आमदार खासदार कीर्तनकार चुली पुढं गपगार, चुली पुढं कोण. आता आम्ही एवढं सात सात आठ आठ दिवस लोक, हजारो लोक आम्ही या ठिकाणी करतो. पण सात दिवसांना आम्ही जरी बाहेर घरी गेलो ना, आमची सुद्धा आमची गाडी बघितलं की शेजारणीला म्हणते, आला बाई आमचा सप्ताह. अरे येऊ का सप्ताह आहे का काय काय बोलते आणि काही भरोसाच नाही महाराज. बरोबर आहे की नाही? चला महिला मंडळ म्हणताना सगळ्या जणी भजन सगळ्यांना गोड म्हणायचं. जुन्या काळामध्ये फक्त तुमचा त्रास एवढाच होता, चूल आणि मूल. पण आता तुम्ही देशाच्या राष्ट्रपती झालेला आहात. जुन्या काळात जेवढा त्रास होता तेवढा त्रास तुम्हाला राहिला नाही. भाकरी करायच्या म्हणलं तरी तुम्हाला काटवटीत कराव्या लागायच्या, बरोबर आहे की नाही? पण जुन्या काळात काटवटीतली भाकर फुगायची महाराज. आता करणारी फुगती पण भाकर फुगत नाही. <coughs> काटवटीतली भाकर फुगा, बरोबर. मला सांगा, जुन्या काळात काटवट कळते ना सगळ्यांना? काटवटीमध्ये ज्या भाकरीला चव होती ती परातीमध्ये आहे का हो? बोला ना. काटवटीतल्या भाकरी कोणी कोणी खाल्ल्यात? पुरुष मंडळी खाल्ल्यात ना काटवटीतल्या? खरं सांगा, काटवटीतल्या भाकरीला चव का परातीतल्या? काटवटीतल्या, बरोबर की नाही? मी एक दिवशी विचार केला, का बरं काटवटीतल्या भाकरीचं काटवटीतल्या भाकरीला चव असेल? मग माझ्या लक्षात आलं, काटवटीला पाय ठेवण्यासाठी दोन काना असतात, म्हणून त्या भाकरीला चव लागते. परातीला कानं नसतात. अगोदर पायाचे दोन अंगठे तिच्यात गुंतवावे लागतात, नंतर भाकर तापावी लागते. कशी चव लागेल त्या भाकरीला? तुमच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेली भाकर आमच्या ताटात येते. हा, बरोबर आहे की नाही? म्हणताना सगळ्या जणी म्हणा, नामदेव जनाबाई. पाठीमाग जसा जीव चाललाय नामदेव जना. तुम्हाला तुमची तरी चूक नाही हो, दिवसभर थकलेला आहे तुम्ही, पण तरी सुद्धा थोडा जोर लावा. म्हणा नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, वा वा. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, वा वा. सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, टाळी काही वाजत नाही.
वा.
अरे टाळी वाजवायला सांगितली होती ना, तरी तरी पण म्हणल्या टाळी काही वाजत. अरे काय, मी फक्त चेक करत होतो तुम्ही इथं आहात का भानावर. महिला मंडळ, तुम्ही केलं भजन खरंय, पण ते असू द्या असू द्या, ऐका ऐका, लक्ष द्या माझ्याकडं. तुम्ही केलं भजन खरंय, पण तुमचं भजन काय मला पटलं नाही, अजिबात पटलं नाही. भजन भजन कसं करावं लागतं माहितीये का तुम्हाला? भजन किती सुंदर करावं लागतं, भजन किती गोड करावं लागतं, भजन किती शिस्तीत करावं लागतं आणि भजन किती मोठ्यानं किती जोरात करावं लागतं, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आता आमच्या पुरुष मंडळीचं पहा.
वा.
हे बघा, तुमच्या जीवावर लय वजनात बोललोय त्यांना. माझी सगळी इज्जत तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवा महाराजाची इज्जत घालवायची का काय. सगळ्या पुरुष मंडळीने हात वर करा. पुरुष मंडळी, ज्याला ज्याला वाटतं मी पुरुष आहे त्यांना सगळ्यांना हात वर करा. आणि मला सांगा, महिला मंडळीपेक्षा एक नंबर आवाज येणार का आपला? मोठ्यानं बोला, येणार का?
वा.
तुमच्याकडून निवडणुकीला उभा राहणार आहे, बहुमतानं विजय आपलाच झाला पाहिजे. पुन्हा सांगतो, हात वर हात वर. महिला मंडळ, भजन कसं असतं ते आमच्याकडून शिका आणि हे भजन रोज घरी म्हणा. बघा किती सुंदर भजन म्हणतात ते. ए म्हणता ना मग मोठ्यानं बोला, म्हणता का? म्हणा मग. अरे हात वर करा, म्हणा म्हणा, मी म्हणतोय म्हणतोय म्हणा. बघा ओ महिला मंडळ भजन कसं करतात ते ऐका. म्हणा रे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे.
सोपं म्हणा, सोपं म्हणा, ते येत नाही त्याला.
अरे माझं सगळं डिपॉझिट जप्त केलं रे तुम्ही, एक सुद्धा मतदान टाकलं नाही तुम्ही मला. महिला मंडळ, भजन तुमचं चांगलंय, तुमचं भजन तुम्हीच करा, आमच्याकडे काही कोणी येऊ नका. सगळ्यांनी हात वर करा. झाला, आपली सेवा संपणार आहे.
हॅलो हॅलो.
सगळ्यांनी सगळ्यांनी हात वर, माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचा, तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
जय हो. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
विठ्ठल पांडुरंगा, विठ्ठल पांडुरंगा, विठ्ठल पांडुरंगा, विठ्ठल पांडुरंगा.
विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग.
जय हो. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंग.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ए विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ए विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
महिला मंडळ खरं सांगा, एवढं सुंदर भजन केलं तुम्ही, हे भजन करताना तुम्हाला तुमचा संसार आठवला का हो? नाही ना. देवासोबत एकरूप होण्याचं एकमेव साधन काय असेल तर त्या साधनाचं नाव आहे देवाचं नामचिंतन. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही रोज देवाचं भजन करायला तयार आहे हो, रोज कीर्तन करायला तयार आहे, भजन करायला काय नामचिंतन करायला तयार आहे, पण महाराज कोणत्या देवाचं भजन करावं कळत नाही हो, देव भरपूर झाले. सोप्या देवाचं भजन करायला सांगतो. विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
अभंगाच्या एका चरणाचा भाव तुमच्या समोर दिलेला आहे. तीन चरण माझे राहिलेले आहेत. सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ते सुरुवातीला सांगितलेले सुद्धा आहेत. अत्यंत भव्य दिव्य अशा पद्धतीचं सुंदर नियोजन समस्त ग्रामस्थ मंडळीने अत्यंत देखणं केलं, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज आम्ही सुद्धा शेगावला जाणार आहे. आज आमचा मुक्काम आहे तिथं. उद्या सकाळी दर्शन करून उद्या दुपारपर्यंत आम्ही तिथं थांबणार आहे. कुठंतरी संताच्या चरणावर आणि संताच्या सानिध्यामध्ये गेल्याच्या नंतर एक शांती वाटते. या संसारातून मुक्त होण्याचं, थोडंफार या संसारातून मुक्त होण्याचं साधन हे संताचे चरण आहेत. आम्ही तिथं दुपारपर्यंत थांबणार आहेत. कदाचित उद्या पुन्हा तुमची आणि माझी भेट होऊ शकते तिथं. म्हणून इथून पुढं तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद लाभो अशी माऊली ज्ञानोबारायाच्या चरणी आणि श्री संत गजानन बाबांच्या चरणी, महाराजांच्या चरणी या ठिकाणी खरं सांगू, तुम्ही जाऊन तुमचं कपाळ त्या संत गजानन महाराजांच्या समाधीवर टेकवा, त्यांच्या चरणावर टेकवा. असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. असं म्हणतात माणूस जन्माला आल्याच्या नंतर पाचव्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. पण तेच कपाळ जर तुम्ही संत गजानन महाराजांच्या चरणावर टेकवलं ना, सटवीनं लिहिलेलं प्रारब्ध सुद्धा बदलवण्याची ताकद माझ्या गजानन महाराजांच्या समाधीमध्ये. कधीतरी जा जाणारच आहात. बस झालेली कीर्तन रूपे सेवा महाराजांच्या चरणावर समर्पित समर्पित करतो. माझ्या कीर्तनाच्या माध्यमातून बोलायसारखं भरपूर आहे, पण ही दिंडीतली सेवा आहे म्हणून थोडंसं आता काय दिंडीमध्ये तुम्ही थकून येता, मग इथं थकून येऊन तुम्हाला जर नुसतं घटन मटन पटन सांगत बसला तर तुम्ही झोपी जाल. म्हणून थोड्याशा विनोदी अंगाने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. काही चुकलं असेल तर माझं मला परत द्या, जे चांगलं असेल ते नक्की घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती करतो.
सूचना देईपर्यंत कोणी जागा सोडू नका. तशी तुम्हाला शिस्तच आहे, कारण गजानन महाराजाच्या दिंडीची शिस्त म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरची शिस्त आहे, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. म्हणून सूचना देईपर्यंत कोणी जागा सोडू नका एवढीच विनंती करतो आणि याच ठिकाणी सेवेला विराम. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हा विठ्ठल जय जय.